नमस्कार, मी Pratiksha Joshi आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते आठवणी जुन्या आवाज नवा या आपल्या नव्या कोऱ्या मालिकेत.
नागपंचमी. श्रावण महिना आला, झिमझिम पाऊस पडला, चला चला खेळायला, नागपंचमीचा सण आला. खेळायला जीग रोवले, झाडांना झोके बांधले, नदी नाले ओसरले, हिरवे रान डोलू लागले. नागपंचमीचा सण मुलींचा, बायकांच्या आवडीचा, नागोबाच्या पूजेचा, वारुळाला जायचा, फेराची गाणी गायचा. चल ग सये वारुळाला, नागोबाला पुंजायाला, हळद कुंकू वाहायाला, ताजाला ह्या वेचायाला, चल ग सये वारुळाला. नागोबाला घेऊन गारुडी येतो, अंगणात पुंगी वाजवतो, नागाला डुलायला लावतो, नागोबाला दूध मागतो, नाचत नाचत नागोबाला खेळवतो. नागपंचमीला खूप खूप खेळायचे. खेळताना कोणी नाही रुसायचे, लहान मोठे नाही मानायचे, गाणे म्हणताना मागे नाही सरायचे. श्रावण हंकारी हंकारी, करा ग पंचीम साजरी, या बाई पंचमीची साडी अनिल मामा जरी काडी, श्रावण हंकारी हंकारी. खेळगड्यांनी अंगण घुमले पाहिजे, ठेक्यात नाचगाणे झाले पाहिजे, सर्वांनी त्यात भाग घेतला पाहिजे, घरोघरीच्या मुली जमल्या पाहिजेत. ऋण झुन पाखरा, जा माझ्या माहेरा, कमानी दरवाजा त्यावरी बैस जा, ऋणझुन पाखरा. घरच्या आईला सांगावा सांग जा, दादाला सांग जाणे मला माहेरा, ऋणझुन पाखरा. खेळताना गीत सांगावे, झिम्म्याला टाळ्या पडाव्यात, ठेक्यात नाचणे व्हावे, फुगडी खेळावी, पिंगा घालावा, चुईफुई घुमवावी, घागर फुंकावी, सूप नाचवावे, फेर धरावेत, घोळ्यामेळ्यांनी खेळ खेळावेत. एकीने गाणे सांगावे, इतरांनी तसे ते म्हणावे.
सई सई गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. तुझ्या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल, आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साखळ्या. घडरे घडरे सोनारा, माणिक मोती बिजवरा, बिजवराला खिडक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या. लाड सांगू बापाला, मोती मागू कापाला. नागपंचमीला खूप खेळ खेळतात, रात्रभर खेळतात, पण कोणी दमत नाही, कोणी कंटाळत नाही, कोणी रागावत नाही, कोणी रुसत नाही. सगळे कसे मजेत चालते.
काय मंडळी, आवडला ना तुम्हाला आजचा भाग? पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन भागात. अच्छा.